I B seven news, आवाज नव्या युगाची.
महाबोधी विहार मुक्तीसाठी रास्ता रोको आंदोलन. अखिल भारतीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने डोणगाव येथे रास्ता रोको. आज दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डोणगाव येथे देविदास मोरे यांच्या नेतृत्वामध्ये बिहारमधील महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्षू व बौद्ध अनुयायांच्या ताब्यात देण्यासाठी जे मागील दोन महिन्यापासून देशांमध्ये ठिकठिकाणी आंदोलने, निदर्शने चालू आहेत, त्याच पार्श्वभूमीवर डोणगाव येथे देविदास मोरे यांच्या नेतृत्वात आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रास्ता रोको आंदोलनामध्ये शेकडो महिला व पुरुष यांचा फार मोठ्या प्रमाणात सहभाग होता. आंदोलनामध्ये विविध प्रकाराचे नारे व घोषणाबाजी करून महाबोधी महाविहार हे बुद्धांच्या ताब्यात देण्यात यावे. ज्याप्रमाणे प्रत्येक धर्मियांचे तीर्थस्थळे हे त्या त्या धर्माच्या ताब्यात आहेत, जसे की शीख धर्मियांचा शीख समाजाच्या ताब्यात, हिंदू धर्माचे हिंदू धर्माच्या ताब्यात, मुस्लिम बांधवांच्या मस्जिदी मुस्लिमांच्या ताब्यात, जैन बांधवांचे जैन बांधवांच्या ताब्यात आहेत. त्याचप्रमाणे एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायदा हा रद्द करून बौद्ध समाजाचे बुद्ध विहार हे बुद्धांच्या ताब्यात द्यावे यासाठी रस्ता रोको करण्यात आला होता. बस स्टँडवर रास्ता रोको करण्यास सुरुवात झाली. त्यानंतर रॅलीच्या स्वरूपात सर्व महिला पुरुष हे पोलीस स्टेशनमध्ये येऊन माननीय ठाणेदार अमरनाथ नागरे साहेब यांना एक निवेदन देऊन आंदोलनाचे सांगता केली. या रास्ता रोको आंदोलन दरम्यान आंदोलकर्त्यास विचारणा केली असता त्यांनी आपल्या प्रतिक्रियेत सांगितले की जर शासनाने महाबोधी महाविहार हे आमच्या बौद्ध भिक्षुक व बुद्धांच्या स्वाधीन केले नाही तर आम्ही येत्या नऊ एप्रिलला जेल भरो आंदोलन करणार आहोत. प्रल्हाद खोडके, जिल्हा प्रतिनिधी, I B seven news, Buldhana.
नमस्कार, आपण पाहत आहात I B seven news live. आज रोजी महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या व त्या भिक्खू संघाच्या ताब्यात देण्यासाठी डोणगाव येथे रास्ता रोको करण्यात आलेला आहे. माननीय देवीदासजी मोरे यांच्या नेतृत्वात इथं हा मोर्चा काढण्यात आला. त्यांनी आज रास्ता रोको केलेला आहे. त्या संदर्भात त्यांच्याकडून आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घ्या.
बिहारमधील महाबोधी महाविहार हे एकोणीसशे एकोणपन्नासचा तिथं कायदा लागू आहे. हा कायदा ब्रिटिशकालीन आहे. हा कायदा बिहार सरकारने आजपर्यंत तो तात्काळ रद्द करायला पाहिजे होता, पण स तो अजून रद्द झालेला नाही.
अजून तो रद्द झालेला आहे.
तर बाबासाहेबांनी जी घटना लिहिली आहे ती घटना एकोणीसशे एकोणपन्नासला लागू झाला झाली, पण बिहार बिहारमध्ये जे महाबोधी महाविहार ॲक्ट जो आहे एकोणीसशे एकोणपन्नास, तिथं तो कायदा ब्रिटिशकालीन तसंच राहिलेला आहे. तर आमचं असं आमचे जे भिक्षू संघ तिथं जे आंदोलन करत आहेत, आज कमीत कमी पावणे दोन महिने झालेले आहेत. तिथं बारा फेब्रुवारीपासून तिथं आंदोलन चालू आहे. तर आमचं एकच म्हणणं आहे की बिहार सरकारनं एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा तात्काळ रद्द न के केल्यास आम्ही नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसला जेलभरो आंदोलन करणार आहे. हीच आमची सध्या मागणी आहे किंवा जेणेकरून आमच्या तात्काळ आमच्या जे महाबोधी महाविहार आहे हे भिक्षू संघाच्या ताब्यात देण्यात यावं.
महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या भिक्षूंच्या ताब्यात देण्यासाठी एक सोळा ते सतरा एप्रिल रोजी वंचितचे संस्थापक अध्यक्ष हे तिथे जाणार आहेत. त्या संदर्भात आपण त्यांच्यासोबत सहकार्य म्हणून तिथे जाणार का?
हो, जाणार, जरूर जाणार, बि बिहारमध्ये जरूर जाणार.
तर यानंतर भागवत त्याचा घे, यानंतर भागवत जादा करून आपण त्याची प्रतिक्रिया जाणून घ्या.
आज संपूर्ण भारतामध्ये आणि विदेशामध्ये जे तथागत गौतम बुद्धाला ज्या ठिकाणी ज्ञानाची प्राप्ती झाली होती, त्या ज्ञानाच्या प्राप्तीची आठवण म्हणून सम्राट अशोकानं संपूर्ण भारतामध्ये चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप, म्हणजे जे तथागत गौतम बुद्धांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये चौऱ्याऐंशी हजार प्रवचनं दिली होती, त्याची आठवण म्हणून चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूपाची निर्मिती केली होती. त्यातलं पहिलं स्तूप हे बोधगया या ठिकाणी निर् निर्माण केलेलं होतं. आणि आज रोजी पुष्यमित्र शुंगानं ज्यावेळेस प्रतिक्रांती केली आणि तेव्हापासून आतापर्यंत हे बौद्धविहार हे ब्राह्मण लोकांच्या ताब्यामध्ये आहे. एकोणीसशे एकोणपन्नासला नेहरू आणि बिहारच्या सरकारनं बौद्ध धर्माशी एक बेमानी केली आणि त्या ठिकाणी एक काळा कायदा केला आणि त्या काळ्या कायद्यानुसार आजपर्यंत सुद्धा जी नऊ लोकांची कमिटी असते त्यामध्ये पाच ब्राह्मण आणि चार बौद्ध आहेत. हा न्याय नाही, हा अन्याय आहे. हा अन्याय बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये सांगितल्यानुसार की एकोणीसशे पन्नासला ज्यावेळेस संविधान लागू झालं तेव्हा सांगितलं की एकोणीसशे एकोणपन्नासच्या अगोदर जे काही कायदे असतील हे कायदे रद्द होत आहेत, परंतु या ठिकाणी भारत सरकारनं आतापर्यंत तो कायदा रद्द केला नाही. ह्या बौद्ध समाजाशी शुद्ध बेमानी आहे असं मी या ठिकाणी मानतो. आणि आज संपूर्ण या ठिकाणी भंते अना नागरिक असतील, भंते सुरेश ससाई असतील आणि विविध सामाजिक संघटना, विविध बौद्ध संघटना ह्या हे महाबोधी विहार आंदोलनामध्ये, मुक्ती आंदोलनामध्ये सहभागी आहेत. त्याच अनुषंगानं या ठिकाणी भारतीय Republican Party of India Khobragade गटाच्या वतीने सुद्धा या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी होत आहे. आणि उद्याच्या नऊ एप्रिलला बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून त्यांचा पाठिंबा जे जेलभरो आंदोलन होत आहे त्या जेलभरो आंदोलनात सुद्धा त्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. मी या केंद्र सरकारला आणि बिहार सरकारला आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढीच विनंती करतो की एकोणीसशे एकोणपन्नासचा तो कायदा रद्द करावा आणि ज्या पद्धतीनं मुस्लिम धर्मांचे सर्व मस्जिद हे त्यांच्या ताब्यामध्ये, शिखांचे चर्च हे त्यांच्या त्यांच्या शिखांचे जे गुरुद्वार आहे ते त्यांच्या ताब्यामध्ये, ख्रिश्चन ख्रिश्चन समाजाचे चर्च हे त्यांच्या ताब्यामध्ये, हिंदू बांधवांचे जेवढे काही प्रस्थान स्थळ असतील त्यांच्या ताब्यामध्ये, त्याच धर्तीवर त्याच नियमानुसार बौद्ध बांधवांचं सुद्धा हे महाबोधी विहार हे केवळ आणि केवळ बौद्ध लोकांच्या ताब्यामध्ये देण्यात यावं, हा नैसर्गिक न्याय आहे आणि या नैसर्गिक न्यायाला अनुसरून केंद्र सरकारनं सुद्धा न्याय करावा. अन्यथा केंद्र सरकारला आम्ही या माध्यमातून एक इशारा देऊ शकतो की आम्ही नुसते तथागत गौतम बुद्धाच्या अहिंसेला, शांतीला मानणारेच लोक नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला सुद्धा मानणारे आहोत. आणि सोबतच महाराष्ट्रामध्ये जी पेशवाई घडली त्या पाचशे शूरवीराचे सुद्धा आम्ही अवलाद आहोत. ती रक्त आम्हाला पुन्हा या ठिकाणी उसळू देऊ नका, एवढीच विनंती, एवढीच गंभीर इशारा मी केंद्र सरकारला आणि या ब्राह्मणी व्यवस्थेला आपल्या माध्यमातून देतो. धन्यवाद.
ठीक आहे, यानंतर बघूया सरकारचे डोळे उघडतात, यांच्या आंदोलनाला कितपत यश येते. धन्यवाद.